नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. चला पाहूया पहिले अपडेट. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा भरपाई न मिळाल्यासंदर्भातील तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा न मिळाल्याचा किंवा कमी भरपाई मिळाल्याच्या तक्रारी आल्या होत्या. तर पीक विम्यासंदर्भात शेतकऱ्यांची व्यथा या ठिकाणी मांडली होती. त्या अनुषंगाने आजच्या बैठकीत प्रशासनाची विचारमय झाला. तर बैठकीअंती जिल्हाधिकाऱ्यांनी पुढील 10 दिवसात म्हणजे 3 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे आपल्या तक्रारी नोंदवाव्यात असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांच्या तक्रारीवर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासनसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता आपण दुसऱ्या जिल्ह्यातील अपडेट पाहूया. ही अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाचे निर्देश पीक विमा कंपनीला दिलेले आहेत. होय, प्रधानमंत्री पीक विमा योजना सन 2023 अंतर्गत वैयक्तिक अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या 1,13,563 इतकी असून या अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी असे निर्देश या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहे. याच्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भातील आता मोठा दिलासा मिळालेला आहे. या ठिकाणी त्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.